श्री स्वामी समर्थ. ह्या दादाच्या व्हॉट्सअप ग्रुपला ज्यांना कोणाला जॉईन व्हायचं असेल तर त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही जॉईन होऊ शकता. तसेच तुमच्या कोणतेही समस्या प्रश्न असो, दादांना तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज केला तर ते दादाकडून तुम्हाला भक्ती मिळेल आणि ती भक्ती केली की तुमच्या सगळ्या समस्याचे निराकरण होऊन जाईल. त्यांनी ज्यांनी ह्या दादांच्याकडून भक्ती घेतली आहे आणि ती मनापासून केलेली आहे अशा सर्व भक्तांचे समस्या निवारण झालेले आहे असे बरेच भक्तांचे अनुभव आहे. ह्या दादांचा हा निरूपणाचा दुसरा भाग आहे. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हो, अपत्य होण्यासाठी सुद्धा नऊ महिने आईच्या गर्भात त्या बाळाला राहावं लागतं. त्या बालकाला आईच्या गर्भात नऊ महिने राहावं लागतं, तेव्हा कुठे तो नवीन जग बघतो. जीवनामध्ये फटाफट फास्ट शॉर्टकट्स हे कधीही चांगले नसतात आणि ते कधीही उपयोगी येत नाहीत. म्हणून माझी सर्व स्वामी भक्तांना नम्र विनंती आहे की तुम्ही सुद्धा स्वामीचे अंश आहात, तुम्ही स्वतःला ओळखा आणि भक्तीमध्ये फास्ट रिझल्टची अपेक्षा करू नका. मन लावून भक्ती करा, मन लावून सेवा करा. सेवा परत मी शब्द मुद्दाम तुमच्यासाठी वापरला, कारण तुम्ही लोक नेहमी सेवा सेवा शब्द वापरतात. सेवा नका करू, भक्ती करा, फक्त भक्ती करा. मीरेसारखी भक्ती झाली पाहिजे, तुकोबासारखी भक्ती झाली पाहिजे, रामदास स्वामींसारखी भक्ती झाली पाहिजे की परमेश्वर आपला साक्षात तिथे उपस्थित झाला पाहिजे. आणि ही जेव्हा स्व स्वामी तुमच्या समोर येऊन बसतील, तुमच्याशी बोलतील, तेव्हा तुमची भक्ती फळाला येणार आहे. आणि हा एक लक्षात घ्या, प्रत्यक्ष स्वामी कुठल्याही रूपाने तुमच्याशी येऊन बोलत असतील, भेटत असतील, सांगत असतील, तर त्यांना ओळखायला शिका. स्वामी म्हणजे ते आपण ज्या फोटोमध्ये बघतो आहोत, मूर्तीमध्ये बघतो, तसे जे तसे स्वरूपात ते तुमच्याकडे कधीच येणार नाहीत. ते वेगवेगळे रूपांतर घेऊन येतील, वेगवेगळ्या वेशात येतील. कधी कुठल्या रूपात स्वामी तुम्हाला दर्शन देतील, तुमचं संकट हरण करतील, तुमच्या मनोवांछित मनोकामना पूर्ण करतील, हे तुम्हाला कळणार नाही.
मग तुम्ही म्हणाल महाराजने काय केलं? अरे महाराजच त्या व्यक्तीच्या रूपामध्ये येऊन तुम्हाला मदत करत होते. कोणाच्याही मुखातून परमेश्वर कधी बोलेल हे सांगता येत नाही. कधी स्वामी तुमच्या मुखातून मला काही सांगतील आणि माझ्या मुखातून तुम्हाला काही सांगतील, हे स्वामींची लीला आहे, स्वामीच जाणतील. म्हणून आपण चांगल्या गोष्टी ग्रहण करायला शिकलं पाहिजे. चांगल्या गोष्टी ग्रहण करायच्या असेल तर त्यासाठी आपल्याला अगोदर स्वतःला रिकामं ठेवावं लागेल. मला एक सांगा, जो फळा पूर्ण भरलेला आहे, त्यावरती भरपूर काही लिहून ठेवलेलं आहे, अशा फळ्यावरती आपण सुंदर काही सुविचार लिहू शकतो का हो? नाही. त्यासाठी आपल्याला तो फळा पुसावा लागेल, स्वच्छ करावा लागेल आणि मग तो कोरा झालेल्या फळ्यावर आपण किंवा त्या पाटीवर आपण सुंदर सुविचार लिहू शकतो. सुंदर सुविचार लिहायचा असेल तर सुंदर विचार यावा लागतील. मग ही फळा, ही पाटी काय आहे? ही फळा आणि पाटी आपलं मन आहे. आपल्या मनामध्ये एवढं काही आपण लिहून ठेवलेलं आहे, प्रचंड लिहून ठेवलेलं आहे की त्यावरती नवीन काही लिहिताच येत नाही. लिहिलं तर गिचमिडून जाते, काहीच कळत नाही. म्हणून पहिल्यांदा मनाची पाटी, मनाचा फळा कोरा करा. काय होतं की मी ह्यांची सेवा, ह्यांनी मला ही सेवा सांगितली मी ती करत आहे, त्यांनी मला ही सेवा सांगितली ती करत आहे, त्या दादांनी मला ही सेवा सांगितली ती करत आहे, त्या ताईंनी मला ही सेवा सांगितली ती मी करत आहे. कारण मी सर्वांच्याकडून सेवा घेतो आणि सर्वांच्या सेवा पूर्ण करण्यासाठी धडपड करत आहे. का? तर मला इन्स्टंट फळ पाहिजे. पण कोणालाही इन्स्टंट फळ मिळत नाही. मग निराशा येते, अगतिकता येते, चीड येते, राग येतो, मनात प्रश्न येतात, मी एवढं करून सुद्धा स्वामींना माझ्यावर दया का येत नाही? आहेत की नाही स्वामी? मग का आपणच ठरवून टाकलं की मी एवढं केलं, तुम्ही मला एवढं लगेच द्या. आपण किराणा मालाच दुकान करून टाकतो, मी एवढी सेवा केली ना तुमची, चला बघू मला एवढं एवढं देऊन टाका. अरे स्वामींची तुम्ही सेवा केली किंवा देवाची सेवा केली म्हणून तुम्ही लगेच त्याचा अपेक्षा करणार. म्हणून सेवा शब्द नसावा, भक्ती करायची.
कृष्णाने महाभारतात सांगितलेलं होतं, हम भक्तों के भगत हमारे, म्हणजे श्रीकृष्ण हे भक्तांचेही भक्त आहेत. ते परमेश्वर नाही बनत. तुम्ही स्वामी जेवढी भक्ती कराल स्वामी तुमचे भक्त बनतील. आपण भक्ती करतो तिथे चुकत असतो. आणि पाटी कोरी ठेवा म्हणून सांगितलं मी तुम्हाला. पाटी का कोरी ठेवायची? अपेक्षा भरलेल्या आहेत भरपूर, काढून टाका. प्रथम सर्व रिकामं करा मन, मन सर्व रिकामं करा, सर्व अपेक्षा काढून टाका, त्याला अर्पण करा, चरणावर अर्पण करा. माझ्या सर्व अपेक्षा, माझ्या सर्व मी तुम्हाला देऊन टाकलेलं आहे. जेव्हा महाभारताचे युद्ध संपलं आणि जेव्हा कृष्ण परत द्वारकेला जाण्यास निघाले त्यावेळी पांडवां सर्व पांडव जमा झाले, रडायला लागले. कृष्णाने विचारलं, सर्वांना काय काय पाहिजे ते मागा, मी तुम्हाला सर्व द्यायला तयार आहे. द्रौ कुंती त्यावेळेस कृष्णाकडे आली आणि म्हणाली, कृष्णा मला काही नको, मला फक्त दुःख दे, दुःख. मला सांगा, कोण दुःख मागतं का? तुम्ही मी असं दुःख मागू का आपण कधीच? आपण दुःखातून पळण्यासाठी सुख मागत असतो देवाकडे, सुख दे, सुख दे, सुख दे. पण कुंतीने काय केलेलं आहे? सुख नको, मला दुःख दे. का दुःख मागते ती? हे प्रभो, सुखामध्ये तुझं नामस्मरण माझ्याकडनं होत नाही. सुख में सुमिरन कोण करे, बरोबर? म्हणजे सुखात सुमिरन कोणीच करत नाही, आठवणच काढत नाही. म्हणजे ते कसं आहे तो, दुःख में सुमिरन सब करे, सुख में करे ना कोय. आपण काय करतो, दुःखात नामस्मरण करतो, स्वामी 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 करत राहतो, आणि जेव्हा सुख येतं तेव्हा हळूहळू आपण स्वामींनाच विसरून जातो. तसं ती म्हणते की हे प्रभो, या जगामध्ये या विश्वातील लोक जी आहेत हे दुःखात असतात तेव्हाच तुला आठवण काढतात, सुखात सर्व विसरून जातात. आणि असं मला सुख नको की जे सुखामुळे मी तुला विसरून जाईल, मला असं सुख नको, मला दुःख दे की जे माझ्या जीवनामध्ये तुझं नामस्मरण सतत राहून, अखंड तुझं नामस्मरण माझ्याकडे घडेल. का तर दुःख असल्यामुळे मी तुला विसरू शकणार नाही कधी. केवढे महान विचार आहेत बघा, केवढा मोठी गोष्ट तिने केली. का भक्ती महत्वाची. आणि आम्ही काय म्हणतो, हे प्रभो दुःख काढून दे, सुख दे, आणि सुख आल्यावर आम्ही तुला विसरून जातो.
किती छोट्या छोट्या गोष्टी असतात जीवनामध्ये. दुःखाला कारणसुद्धा आम्हीच आहोत आणि सुखाला सुद्धा कारण आम्हीच आहोत. मनामध्ये आपण खूप असं लिहून ठेवलेलं आहे. खरंच जर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे जर भक्ती करायची असेल, तुम्हाला खरंच स्वामींना आपलं करून घ्यायचं असेल तर मी सांगतो त्याप्रमाणे करा. जास्त कर्मकांड करू नका. कर्मकांडामध्ये परमेश्वर नाही आहे. जेवढं कर्मकांड कराल तेवढं कर्मच बनेल, पण जेवढी भक्ती कराल तेवढा परमेश्वर तुमच्या जवळ येईल. ज्यावेळी महाभारतात युद्ध सुरू होण्याच्या अगोदर अर्जुन व दुर्योधन श्रीकृष्णाकडे गेले. श्रीकृष्णाला दोघांनी सांगितलं, आम्ही तुझ्याकडे काहीतरी मागायला आलेलो आहोत. तर श्रीकृष्णाने म्हणाले, ठीक आहे, काय मागायचं मागा. दुर्योधन म्हणाला, मी मागतो पहिल्यांदा. ठीक आहे, बोल. मला तुझी अकरा औक्षणिक सेना हवी आहे, यादव सेना मला हवी आहे. श्रीकृष्ण म्हणाले, ठीक आहे, दिली तुला. अर्जुनाला विचारलं, तुला काय हवं? की म्हणाला, हे प्रभो, मला काहीही नको, मला फक्त तू हवा आहेस. कृष्णाने आश्चर्य विचारले, मी एकटा आणि ही अकरा औक्षणिक सेना, यादव सेना त्याला दिली मागतोय तो, आणि तू म्हणतोयस मी एकटा हवा, अरे तू युद्ध हरशील. त्या श्री अर्जुन म्हणतो की ज्या ठिकाणी श्रीकृष्ण आहे त्या ठिकाणी विजय निश्चित आहे. पण आपण काय करतोय, आपण दुर्योधनासारखं सुख मागत जातो, आपण स्वामींना मागतच नाही. ज्यावेळी आपण स्वामींना मागायला लागू त्यावेळी आपोआप स्वामींच्या पाठोपाठ रिद्धी सिद्धी अष्टसिद्धी नऊ विधी आपल्या पाठोपाठ आपल्या घरात येतील. तुम्हाला महाभारताच्या युद्धाचं फळ माहितीच आहे. कौरव हारले, कृष्ण पांडव जिंकले, कारण त्यांच्याजवळ श्रीकृष्ण होता. म्हणून सांगतो की भक्ती करायची असेल तर सेवा हा शब्द काढून टाका, भक्तीकडे लीन व्हा, तलीन व्हा आणि स्वामींचा जप करत राहा. पुढचे निरूपण आहे हे मी शक्यतो शनिवार किंवा रविवारी घेईन. पुष्कळ जणांचा आग्रह आहे की आठवड्यातून तीन वेळा घ्यावं, मी घेण्याचा प्रयत्न करेन.
तुम्ही सुद्धा तुमच्या परीने कार्य करत राहा. तसेच आपण लवकरच काही सिद्ध मंत्र आणि यांचे अनुष्ठान करणार आहोत, जेणेकरून सर्व आपल्या ग्रुपमध्ये असलेले सर्व बांधवांचे, त्यांच्या मित्र परिवाराचे कल्याण हो, त्यांच्या मनोकामना पूर्ण हो, यासाठी सिद्ध मंत्राचे अनुष्ठान आपण करणार आहोत. त्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. एक रुपया खर्च नाही आहे, फक्त तुमचं मानसिक चित्त इथे इन्व्हेस्ट करायची आहे, मनाला इथे गुंतवायचं आहे, बस, बाकी काही नाही. बाकी सर्व देणारा आणि घेणारा प्रभू श्री स्वामी समर्थ आहेत. आजचं निरूपण आसन दोन आज इथेच समाप्त होतं. त्या अगोदर आपण सर्वांनी मिळून हात जोडून एक प्रार्थना करायची आहे. हे प्रभो, तू मला जे काही दिलेलं आहेस ते खूप काही दिलेलं आहेस आणि खूप काही देत आहेस, त्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तसेच तुम्हाला हे निरूपण कसे वाटले हे आपल्या ग्रुपमध्ये पाठवायला सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ.